जंगलाच्या दुनियेतून एक मजेशीर व्हिडिओ समोर आलेला आहे, जो सोशल मीडियावरती खूप प्रमाणात शेअर केला जात आहे. यामध्ये जंगलाच्या राजा राणीमध्ये युद्ध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चुरशीची लढतीमध्ये शेवटी कोण जिंकलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या संघर्षात दोन्ही वाघ आणि वाघीण गुरगुरताना आणि एकमेकावर हल्ला करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, ज्यामुळे संपूर्ण जंगल हादरलेलं आहे. हे भयानक युद्ध पाहून लोक देखील हैराण झाले असून या थरारक लढतीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला शेअर केला जात आहे. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, शेवटी कोण कोणावर भारी पडलेलं आहे, आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणणार आहोत. वाघ हा जंगलातील सर्वात धोकादायक शिकारी मानला जातो. आपल्या ताकदीने आणि चपळाईने तो जंगलावर राज्य करत असतो. वाघाच्या लढतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील, मात्र आताचा हा व्हिडिओ काहीसा वेगळा आणि मजेशीर आहे, कारण यामध्ये वाघ चक्क वाघिणीशी लढताना पाहायला मिळतोय. आता या युद्धात पुढे काय घडलं, कोण कोणावर भारी पडलं, हे पाहणं फारच रोमांचक ठरणार आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये दोन शक्तिशाली वाघ एकमेकाशी भिडल्याचं तुम्हाला स्पष्टपणे दिसतंय. सुरुवातीला दोघे एकमेकाकडे पाहून गुरगुरतात, मग अचानक एक वाघ दुसऱ्यावर धडकतो. यानंतर तुंबळ हाणामारी सुरू होते. दोघेही आपली संपूर्ण ताकद लावतात. पंजाचे फटकं, गर्जना आणि वेगवान हल्ले यामुळे ही लढत इतकी धोकादायक बनते की प्रेक्षकांचे श्वासच थांबतात. व्हिडिओमध्ये पुढे दोघेही वाघ शांत झाल्याचं पाहायला मिळते. हे दृश्य जंगलाचे सत्य दाखवतं, जिथे सत्ता आणि वर्चस्वाची लढाई सामान्य आहे. या जंगलातील मजेशीर युद्धाचा हा व्हिडिओ ॲमेझॉन नेचर नावाच्या एक अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. वाघ आणि वाघिणीमधील लढाई असं ह्या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे आणि आतापर्यंत या व्हिडिओला 7 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं आहे, तर अनेक लोकांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहे. एका युजर्सने म्हटलेलं आहे, मी एकदा असेच दृश्य पाहिलं ज्यात वाघिणीने वाघावर हल्ला केला आणि नंतर तिला जाणवले की ती लढाई जिंकण्याची शक्यता नाही, म्हणून तिने माघार स्वीकारली. तर दुसऱ्या युजर्सने म्हटलेलं आहे, हे नवऱ्यासोबत देखील घडतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.